नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता गॅरेजवर संपदा सगळी प्याना गँग आता शिवाला समजावून सांगत असते. संपदा म्हणते की हे बघ शिवा, तुला जरी तुझ्या प्रेमावरती विश्वास असला ना, मला आशूवरती अजिबात विश्वास नाहीये. आणि जरी नेहाने या लग्नाला होकार दिला असला तरी आपण हे लग्न होऊ द्यायचं नाही शिवा, एवढं तू लक्षात घे, असे संपदा शिवाला बोलताच पाठीमागून शिवाची आई आणि आजी तिथे आलेले असतात आणि ते संपदाचं बोलणं ऐकतात. तेवढ्यात आता शिवाची आई म्हणते की काय शिवा, अगं हे काय चाललंय तुमचं? आजी म्हणते शिवा हे काय करतायत आणि काय बोलतायत तुम्ही, आम्ही सगळं ऐकलंय बरं का. इकडे आता आजी म्हणते की खरंच नेहाने या लग्नाला होकार दिला का आणि माझी शिवा आता काय करेल अशी आता काळजी करत आजी ही आता रडवेला चेहरा करते. तेव्हा आता शिवा ही आजीला समजावू लागते आणि म्हणते की आजी असं काहीच नाहीये ग, नेहाने लग्नाला फक्त होकार दिलाय, आशूने अजून होकार दिलेला नाहीये. तेवढ्यात दिव्या म्हणते की पण आशूने तर डिवोर्स दिलाय ना. दिव्या म्हणते की आशूने डिवोर्स पेपरवरती सह्या केल्या ना, याचाच अर्थ त्याने आता नव्या लग्नाला होकार दिलाय आणि तुला नकार दिलाय आज शिवा. ते ऐकून आता आजीला राग येतो आणि आजी दिव्याला म्हणते की अगं कोंबडीवणी मध्ये मध्ये काय बोलतेस. आजी म्हणते की हे बघ शिवा, आपण त्यांच्याकडे जाऊन काहीतरी करू ना. तेव्हा आता शिवा म्हणते की हे बघ, आशू अजिबात लग्नाला होकार देणार नाहीये, माझा पूर्ण विश्वास आहे. तुम्ही सगळं अजिबात लोड घेऊ नका, कारण आशूचं माझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे, असे आता शिवा समजावून सांगू लागते. पाना गँग म्हणते की शिवा तुला अजिबात टेन्शन येत नाही का? शिवा म्हणते की अजिबात नाही रे, कारण शिवाच्या तिच्या प्रेमावरती शंभर टक्के विश्वास आहे. ते ऐकून आता इकडे दिव्या विचार करते की मगाशी तर ही शिवा टेन्शनमध्ये होती, इकडे येऊन हिला एवढा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास कशामुळे आला असेल. इकडे आता भाऊ लक्ष्मण सीताई बसलेले असतात. तेव्हा आता लक्ष्मण म्हणतो भाऊ बोर्ड मीटिंगची तयारी कुठपर्यंत आली आणि झाली का? तर तेवढ्यात कीर्ती ही चहा घेऊन इथे येते आणि सगळ्यांना चहा देते. पटकन आता त्यांचा तो विषय चालू असताना कीर्ती म्हणते की आई आपल्याला सुद्धा आता लवकरात लवकर तयारीला सुरुवात करावी लागणार आहे. लक्ष्मण आता कीर्तीकडे बघतो आणि म्हणतो की कसली तयारी ग? कीर्ती म्हणते की असं काय करतोय, अरे काका आता हे लग्न घर होणार आहे, इथे माणसांची धावपळ गर्दी येणे जाणे आता वाढणार आहेत. भाऊ म्हणतात की कीर्ती तू जरा शांत राहा बरं, आम्ही दुसरं काहीतरी महत्त्वाचं बोलतोय. कीर्ती आता सीताईबरोबर बोलू लागते, म्हणते की आपल्याला एकच महिना वेळ आहे, खूप घाई करावी लागणार आहे. तेव्हा भाऊ आता रागाने कीर्तीकडे बघतात. कीर्ती म्हणते की आई माझी नवीन डिझायनर आहे ना, तिच्याकडून तू ब्लाऊज वगैरे सगळं शिवून घे, मागच्या वेळेस जे आहेत ना ते आपल्याला या वेळेस अजिबात घालायचं नाही. कीर्ती आता तिचे तोंड चालूच ठेवत असते. सीताई म्हणते कीर्ती तू अगं अगदी बरोबर बोलतेस बरं का, यावेळेस हे पहिलंच नवीन लग्न आहे असंच आपण समजूयात. आशूचं हे पहिलंच लग्न आहे आणि यापूर्वी त्याचं लग्न झालेलं नाही असंच आपण समजूयात. तेव्हा आता कीर्ती म्हणते भाऊ आशू होकार देणार आहे बरं का, मला चांगलंच माहीत आहे.
भाऊ म्हणतात की पण अजून आशूने होकार दिलेला नाही, एवढं लक्षात ठेवा. तर तेवढ्यात आशू तिथे येतो. आशू येताच पटकन कीर्ती आशूला चहा देते आणि म्हणते की मला माहिती आहे आशू या लग्नाला होकार देणार आहे, बरोबर की नाही आशू? आशू म्हणतो की मला आता या विषयावर आत्ताच बोलायचं नाहीये, माझी मीटिंग आहे आणि त्याची मी तयारी करतोय आत्ता. इकडे आता चंदन हा दिव्यासोबत आईस्क्रीम घेऊन तिथे येतो. तर दिव्या तिची आईस्क्रीम खाते आणि म्हणते की अरे चंदन, तू अजून तुझी आईस्क्रीम नाही खाल्लीस का? माझी संपली पण, हे बघ. तेव्हा आता चंदन म्हणतो की मला नाही खाऊशी वाटत. दिव्या म्हणते की अरे असं काय करतोयस, आईस्क्रीमला कोणी नाही म्हणतंय का? पटकन आता दिव्या चंदनच्या हातातील आईस्क्रीम घेते. तेव्हा आता चंदन म्हणतो की दिव्या तुला काहीच कसं वाटत नाही ग? दिव्या म्हणते की अरे उलट चांगलं वाटतंय मला. तेव्हा आता चंदन म्हणतो मी शिवाबद्दल बोलतोय दिव्या. दिव्या म्हणते की आता या शिवाला तू कुठून मध्ये आणलंस? चंदन म्हणतो की अगं शिवाचं लग्न मोडतंय आणि आशू दुसऱ्यासोबत लग्न करतोय, याचं तुला काहीच नाही वाटत का? तेव्हा आता दिव्या म्हणते की मला वाटून काय होणार आहे, शिवा ही आशू बरोबर लायक आणि योग्य मुलगी नव्हतीच, असे आता दिव्या चंदनला बोलते. चंदन म्हणतो की अगं आशूला मी स्वतः बघितलं माझ्या डोळ्यांनी, शिवासोबत त्याचं किती प्रेम आहे म्हणून. दिव्या आता आईस्क्रीम खात असते. चंदन दिव्याकडे बघत विचार करतो की दिव्या एवढी खुश का आहे स्वतःच्या बहिणीबद्दल, तिला एवढं का नाही वाईट वाटत? इकडे आता बोर्ड मीटिंगची तयारी करून आशू आता कंपनीमध्ये येत असतो. तर तिकडून आता भाऊंनी बोलावल्यामुळे आता शिवासुद्धा बोर्ड मीटिंगच्या तयारीसाठी कंपनीत येत असते. इकडून आशू तर तिकडून शिवा, दोघेही आता समोरासमोर येऊन शिवाचा आता आशूला धक्का लागतो आणि आता आशू हा पडू लागतो. तर तेवढ्यात शिवा ही आशूला हात देते आणि आशूला सावरते. तेव्हा शिवाकडे बघत आता आशू तर अवाकच झालेला असतो. तर आता शिवा ही हसून आता आशूकडे बघू लागते आणि पटकन आता आशू शिवाला म्हणतो की तू इथे काय करतेस? तेवढ्यात तिकडून भाऊ तिथे येतात आणि म्हणतात की मीच तिला बोलावलंय. तेव्हा आता आशू हा भाऊंकडे बघतो. आशू म्हणतो म्हणजे? तर आता भाऊ म्हणतात की आशू तू विसरला असशील, शिवा ही सुद्धा आपली बोर्ड मेंबर आहे आणि आज आपल्या बोर्डाची मीटिंग आहे. आशू म्हणतो की पण शिवाला याचा काहीच अनुभव नाहीये, एक्सपिरियन्स तर झिरो आहे. आ, तेव्हा आता शिवा म्हणते की अरे मी तुझ्या प्रेमात पडले ना, त्या त्या अगोदर मी कुणाच्याच प्रेमात पडले नव्हते, पण तरीसुद्धा मी तुझ्यावरती प्रेम केलं ना. आशू आता शिवाकडे बघू लागतो. शिवा म्हणते की असं काय बघतोयस माझ्याकडे, मला तू काय ओळखलं नाहीस का? मी तीच शिवा आहे असे आता शिवा आशूला सांगते. मी तीच शिवा आहे की तू या शिवाबरोबर मैत्री केली होतीस आणि तू खूप छान दिसतेस हे सुद्धा तू बोलला होतास. आशू म्हणतो की मला आता या विषयावर बोलायचं नाही, माझी आज मीटिंग आहे तेव्हा मला त्या विषयावरती फोकस करायचा आहे आणि कधी काळी मी कोणावरती प्रेम केलं होतं हे देखील आता मला समोर आणायचं नाही आहे असे आशू आता भाऊंकडे बघत बोलतो. आणि आता आशू तेथून निघून जातो. भाऊ आता शिवाला म्हणतात की सॉरी शिवा. शिवा म्हणते की काहीच नाही भाऊ, अहो तो जरी असा निघून गेला ना, मी आता त्याच्या डोळ्यात माझ्याविषयी प्रेम बघितलं आणि मी पहिला जसा ड्रेस घातला होता ना तसा ड्रेस घातलेला बघून त्याला देखील प्रेम जाणवतंय. शिवा म्हणते की मी त्याच्या डोळ्यात बघितलं, त्याला जुनं सगळं आठवत होतं भाऊ. शिवा म्हणते भाऊ तुम्ही बघतच राहा, याच ड्रेसमध्ये याच लुकमध्ये मी त्याला माझ्या प्रेमात पाडणारच. तर भाऊ खुश होतात. भाऊ म्हणतात मला खात्री आहे शिवा तू असंच करशील आणि मला एका गोष्टीचा अजून आनंद होतो, या एवढं होऊनही तू या गोष्टीमध्ये हार मानलेली नाहीयेस अजून. शिवा म्हणते भाऊ ही शिवा ना कधी हार मानणारही नाही आणि तिला तिचं प्रेम नक्की मिळेल, बघाच तुम्ही. इकडे आता रॉकी आणि संपदा ही पुन्हा एका ठिकाणी येऊन एकत्र आलेले असतात. तेव्हा आता विचार करत संपदा म्हणते की हे बघ रॉकी, मला वाटतंय आपलं रिलेशनशिप आपण इथेच थांबूयात, कारण ते वर्कआउट होणार नाहीये. रॉकी म्हणतो की संपदा तू काय बोलतेस? तेव्हा संपदा म्हणते की तुला चांगलंच माहीत आहे, डब्बू आणि नेहाचं लग्न ठरलंय आणि इकडे शिवाचं देखील आशू सोबत किती प्रेम आहे हे तुला देखील माहिती आहे. त्यांचं रिलेशन सुद्धा किती स्ट्रॉंग होतं, पण तरी सुद्धा त्यांच्या रिलेशनची काय अवस्था झाली आणि तीच अवस्था मला वाटतंय आता आपली सुद्धा होणार आहे, असे आता संपदा ही तिच्या बॉयफ्रेंडला बोलते. तेव्हा आता रॉकी अगोदर संपदाला शांत करतो आणि म्हणतो की हे बघ, शिवा आणि आशूचं नातं अजून तुटलंय का? संपदा म्हणते नाही. तेव्हा आता रॉकी म्हणतो मी तुला कॉन्फिडन्स देतो की शिवा हे नातं तुटूच देणार नाहीये. रॉकी म्हणतो की हार मानणारातली शिवा नाहीये. तेव्हा आता रॉकी म्हणतो तू बघच आता शिवा काय करते ते. शिवा ही नक्कीच आशूचं मन जिंकेल आणि ते दोघं नक्कीच एकत्र येतील अशी खात्री आता रॉकी हा संपदाला देतो. तेव्हा आता लगेच संपदा म्हणते की असं जर झालं तर मी तुला चॉकलेट देईल. तर रॉकी हसू लागतो. इकडे आता मीटिंगची सगळी तयारी होऊन सगळे मीटिंगचे बोर्ड मेंबर आता एकत्र जमलेले असतात. तर तेवढ्या शिवा देखील तिथे येते. शिवाला बघून ते बोर्ड मेंबर म्हणतात की या कोण? तर भाऊ म्हणतात की मी त्यांची ओळख करून देतो, या आपल्या आशुतोषची. तर लगेचच आता शिवा म्हणते की मी यांची बायको. तेव्हा आशू आता शिवाकडे बघतो. तर आता ते बोर्ड मेंबर देखील खूप खुश झालेले असतात. तेव्हा आता भाऊ म्हणतात की या शिवानी आशुतोष देसाई आणि देसाईंची सून. तेव्हा आता शिवा खूप आनंदून गेलेली असते. तर आता ते बोर्ड मेंबरसुद्धा त्यांना खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आता दुसरा बोर्ड मेंबर म्हणतो की भाऊ या अगोदर पण यांनी मीटिंग अटेंड केलेली आहे का? शिवा म्हणते की नाही, मला अगोदर यामधला अजिबात एक्सपिरियन्स नाही आहे. भाऊ म्हणतात की शिवाने जरी अजून कुठलीही मीटिंग अटेंड केलेली नसली तरी शिवा खूप हुशार आहे. तुम्हाला आठवतंय का मागच्या वेळी आशू एक प्रेझेंटेशन देणार होता आणि तुम्हाला माहिती आहे का त्या प्रेझेंटेशनसाठी शिवानेच आशूला मदत केली होती आणि त्यामुळे ते प्रेझेंटेशन पण खूप सक्सेसफुल झालं होतं. आणि तुम्हाला भाऊ म्हणतात हे देखील माहिती आहे का, ऐन दिवाळीच्या वेळेस आपल्या कामगारांनी संप पुकारला होता आणि त्यांचं ते सगळं प्रकरण आमच्या आशूच्या मदतीने समोर आलं होतं.
तेव्हा आता भाऊ म्हणतात की म्हणूनच शिवा ही खूप हुशार आहे, म्हणूनच ती आपल्या कंपनीची बोर्ड मेंबर आहे. भाऊ म्हणतात की मला वाटतंय की तिची आपल्याला खूपच मदत होईल आणि भाऊ आता शिवाला बसण्यासाठी सांगतात. तेव्हा आता शिवा ही खुर्चीवर बसते. त्यानंतर आता शिवा ही उठून आता डिस्क्रिप्शन करू लागतो आणि मीटिंग मीटिंग अटेंड करू लागतो. शिवा म्हणतो की मी काहीतरी आपल्या कंपनीच्या बारीक बारीक गोष्टीचं ऑब्झर्वेशन केलं, जसे काय वर्क इफिशियन्सी वगैरे वगैरे. त्यामध्ये मी सध्याचे आपले वर्किंग हावर्स आहेत ना त्याचं सुद्धा डिस्कशन केलंय. आशू म्हणतो की कसं आहे, आपले वर्कर्स आठ तास काम करतात आणि आठवड्यातून एक सुट्टी घेतात, पण आपल्या वर्कर्सने जर सात तास काम केलं आणि एकही सुट्टी घेतली नाही ना तर आपली वर्क इफिशियन्सी नक्कीच वाढेल. आणि असे म्हणत आता आशुतोष सगळे पॉईंट्स डिस्कस करतो. तेव्हा आता सगळेजण खुश झालेले असतात आणि सगळेजण आता आशूची तारीफ करतात, प्रशंसा करतात आणि म्हणतात की आशुतोष तुम्ही तर एक्सलंट प्रेझेंटेशन केलं. बोर्ड मेंबर म्हणतात की यांनी चांगलं इम्प्लिमेंटेशन केलं आणि यामुळे आपल्या कंपनीला फायदाच होणार आहे. तेव्हा आता आशू सगळ्यांचे आभार मानतो. भाऊ सुद्धा आता आशूचं कॉंग्रॅच्युलेशन करतात. तर तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की कुणाला काही प्रश्न विचारायचे आहेत का? तेवढ्यात हात वर करत शिवा म्हणते की मला प्रश्न आहे, विचारलं तर चालेल का? भाऊ म्हणतात असं का विचारतेस, बोल ना ग शिवा. शिवा आता आशुतोषकडे बघते आणि म्हणते की तू चांगला बोललास आणि ते ऐकायला सुद्धा खूप छान वाटलं. तेव्हा आता आशू म्हणतो की शिवा तुला काय बोलायचं नाही ते अगोदर बोल. तेव्हा आता शिवा म्हणते की मला वाटतंय की एक दिवस काम वाढवण्याची आयडिया चांगली नाहीये. तेव्हा आता ते आता शिवाचे बोलणे ऐकून सगळेजण शिवाकडे बघू लागतात. सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता आशू म्हणतो हे बघ शिवा, ही सगळी स्ट्रॅटेजी आणि पूर्ण रिसर्च करून मी हे प्रेझेंटेशन केलंय. भाऊ म्हणतात आशू एक मिनटं तिला बोलू दे. आणि भाऊ म्हणतात हां बोल शिवा आता. त्यानंतर आता शिवा उठून ब्लॅकबोर्ड समोर येते आणि म्हणते की आता हे जे काही सांगितलं ना ते मला फारसं कळलं नाही, पण मी आता तुम्हाला सांगते. आणि लगेच आता मार्कर पेन घेऊन आता शिवा ही ब्लॅकबोर्ड समोर उभा राहते. शिवा आता ब्लॅकबोर्डवरती लिहू लागते आणि म्हणते की हे बघ, कामगार आठ तास काम करतात आणि आठवड्याची एक दिवस सुट्टी घेतात. आणि आशू काय म्हणतो की कामगारांनी सात दिवस सात तास काम करायचं आणि एकही सुट्टी घ्यायची नाही. शिवा म्हणते की यामध्ये आता कामगारांचे झाले एकोणपन्नास तास, पण यामध्ये कामगारांची सुट्टी कुठे आहे? शिवा म्हणते की त्यांची सुट्टी कुठे आहे, त्यांच्या सुट्टीचं काय? तर आशू म्हणतो की आपण त्यांना लवकर सोडतोय ना. तेव्हा आता शिवा म्हणते की ह्या एकूण तासा एकोणपन्नास तासाचा पगार मिळतो ना, त्यापेक्षा कामगारांना एक दिवस त्यांच्या फॅमिलीसोबत वेळ घालवता येतो, हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा आता शिवा म्हणते की म्हणजे सात तास काम करायचं आणि जाण्या येण्याचा वेळ, त्यातही घरी गेल्यानंतर बायकोचं काहीतरी ऐकून घ्यायचं, मुलांचा अभ्यास असेल, मुले खेळायला या असे म्हणतील, खूप काही कामं असतील आणि मग काही ना काही काम करून माणूस पुन्हा जेवून लगेच झोपी जाणार आणि मग हे तो रोजच करणार आणि त्यामध्ये त्याला वेळच नाही मिळणार. शिवा म्हणते, ज्यांच्यासाठी ते काम करतात आणि पैसे मिळवतात त्यांच्यासाठी जर त्यांना वेळ घालवता आला नाही तर मग काय, आणि मग त्या पैशाचा सुद्धा काय उपयोग, असे आता कामगारांची बाजू घेऊन शिवाने एकदम बरोबर पॉइंट मांडलेला असतो. आशू म्हणतो की याने काय फरक पडणार आहे. तेव्हा आता शिवा म्हणते की तू सात तास काम करतो ना, मग त्याऐवजी दहा तास काम कर. तेव्हा आता आशू म्हणतो की त्याने काय फरक पडेल. शिवा आता ब्लॅकबोर्डवरती लिहू लागते आणि म्हणते की दहा तास काम केलं ना तर पाच दिवसाचे झाले पन्नास तास. शिवा म्हणते म्हणजे दहा दिवस काम करून पाच दिवस काम करायचं आणि दोन दिवसाची सुट्टी घ्यायची. शिवा म्हणते की मी तुम्हाला खात्री देते की कामगार हे खुशी खुशीने करतील आणि त्यांना हे सगळं करायला आवडेल. आशू म्हणतो की शिवा असं प्रोडक्शन चालत नाही. तेव्हा आता शिवा म्हणते की आपण करू ना, आपण दहा तास काम करू आणि मग आपण सुद्धा दोन दिवसाची सुट्टी देऊ. लक्ष्मण म्हणतो की पण शिवा आपल्याला कामगारांशी बोलावं लागेल आणि ते मान्य करतील का? तेव्हा आता शिवा म्हणते की करतील, न करायला काय झालं. तेव्हा आता शिवा म्हणते की नक्की करतील, जेव्हा काम कामगार काम करून आमच्या वस्तीमध्ये येतात ना तेव्हा मुलांना बघून त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद एवढा असतो की त्यांच्या कामाचा थकवा लगेच निघून गेलेला असतो. आणि सुट्टी जर असली ना ते बागेत सुद्धा फिरायला जातात आणि हा बागेत फिरण्याचा जो आनंद आहे ना तो एका दूरवरती जाणाऱ्या ट्रिपपेक्षा मोठा आहे, अशी शिवा आता सगळ्यांना समजून सांगते. म्हणून त्या आनंदासाठी त्यांना सुट्टी हवी आहे. मला बाकी एवढं काही कळत नाही, पण मी ज्या लोकांमध्ये वाढले ना त्यांचं कल्चर आणि त्यांचा आनंद मी तुम्हाला सांगते. त्यांचा आनंद ना एक तास काम कमी करण्यात नाहीये, तर त्यांचा आनंद त्यांच्या घरच्यांसाठी घरच्यांसोबत वेळ घालवण्यात असल्याची शिवा आता सगळ्यांना सांगते. ते ऐकून आता नेहा म्हणते प्रपोजल तर खूप छान आहे, त्यासाठी आपण विचार करायला हवा. तर आशू म्हणतो की विचार कशाला करायचा, प्रपोजल तर तयारच आहे. आशू लगेचच आता शिवाकडे बघतो तर शिवा म्हणते की मी फक्त हे मीटिंगमध्ये बोलते. तर आशू म्हणतो की आपण बिझनेस करतोय एवढं लक्षात यायला हवं. शिवा लगेच आशूला म्हणते की आशू तू माझा ऐक. तर आशू म्हणतो शिवा तू माझा ऐक, आणि दोघेही भांडू लागताच आता इकडे पटकन आता भाऊ उठून उभे राहतात आणि म्हणतात की आपण एक छोटासा ब्रेक घेऊया आणि नंतर पुन्हा एकत्र येऊन डिस्कशन करूयात. आणि आता सगळेजण बाहेर जाऊ लागतात. तर इकडे आशू हा शिवाकडे बघू लागतो. तर आता शिवाने आशुतोषला चॅलेंज करून सगळ्यात मोठा महत्त्वाचा आणि फायद्याचा पॉईंट आता सगळ्या बोर्ड ऑफ मीटिंग समोर मांडलेला असतो. तेव्हा आता आशूचं प्रेझेंटेशन की शिवाने मांडलेला पॉईंट कोण जिंकणार आणि सगळ्यांना आता शिवाचं म्हणणं पटून शिवा हीच खरं सांगत होती हे सत्य आता आशूसमोर येऊन शिवाने प्रेझेंटेशनमध्ये बाजी मारून आता कशी हुशारी दाखवलेली असते. आणि आता आशुतोष आता शिवाच्या त्या हुशारीवरती काय करणार हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.